त्यांनी पत्रकारांना संबोधित करावे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, राज्याचे मंत्री, माजी मंत्री, मराठवाड्याचे नेते अमित भैया देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या NANDED जिल्ह्याचे माजी मंत्री TP Sawant साहेब, माझ्याबरोबर प्रवेश करणारे माजी आमदार, माजी महापौर ओमप्रकाशजी पोखरणा, आमचे NANDEDचे दक्षिणचे आमदार मोहनरावजी हंबर्डे, उपस्थित सर्व आमचे डॉक्टर मिनल, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित पत्रकार मित्र, आज मी परत माझ्या घरी परत आलेलो आहे. काँग्रेस पक्षानं मला 3 वेळा खासदार, 3 वेळा आमदार, राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली. मधल्या काळामध्ये काही रागापोटी मी भारतीय जनता पक्षामध्ये गेलो होतो, पण मला अतिशय आनंद आहे की नानाभाऊच्या नेतृत्वाखाली अतिशय काँग्रेसला मजबूती देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि नानाभाऊच्या नेतृत्वाखाली परत ही काँग्रेस मजबूत झाली पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले पाहिजेत. यासाठी मी ओमप्रकाशजी पोखरणा आणि आमचे सहकारी मित्र नानाभाऊच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. माझा आवाज बसलेला असल्यामुळं मी यापेक्षा जास्त बोलत नाही. आम्हाला प्रवेश दिल्याबद्दल नानाभाऊ आपले आभार. जय.